हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 27 जूनला ऑल इज वेल म्हणत आपल्या सगळ्यांना भेटायला एक छान चित्रपट येतो आहे आणि त्यानिमित्ताने आता माझ्यासोबत या चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश सर आणि रोहित आहे. तर खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी तर कसे आहात?
उत्तम आहे, खूप छान. प्रमोशन्ससाठी खूप धावपळ चालली आहे. तुमच्यासारख्या सगळ्यांना आम्ही भेटतोय आणि आमची फिल्म प्रमोट करतोय.
सर, कसे आहात?
All is well, सगळं छान चाललेलं आहे.
All is well.
आणि मुळात तुमचे आभार की तुम्ही एवढ्या उत्स्फूर्तपणे आम्हाला रिस्पॉन्स देऊन प्रमोट करण्यासाठी आलात, त्याबद्दल खूप thank you.
Yes, जसं ऑल इज वेल पिक्चरचं नाव आहे त्यानुसार सगळं छान होईल या सिनेमाविषयी असं ट्रेलर बघूनच वाटतंय. तर मला तुझ्या कॅरेक्टरविषयी पहिले ऐकायला आवडेल. अँथनी जेव्हा तुझ्याकडे आलं, काय मनात भावना आली आणि का हो म्हणावं असं वाटलं अँथनीला?
कारण मला प्रियदर्शन जाधव दादाचा फोन आला की एक फिल्म आहे जी मी लिहितोय आणि ज्यात मी कामही करतोय, तर तू करशील का? तर आम्ही ऑलरेडी आधी खूप काम केलं असल्यामुळे आणि एकमेकांना खूप चांगले ओळखत असल्यामुळे आणि आम्ही चांगले मित्र असल्यामुळे प्रियदर्शन जाधवकडून जर काही अप्रोच होत असेल तर त्याला नाही म्हणणं पॉसिबलच नव्हतं. त्यामुळे मी त्याला हो म्हटलं. कारण आम्ही नुकतीच एक फिल्म आम्ही संपवली होती शूट करून, किर काटा किर नावाची, जी त्याने दिग्दर्शित केली आणि मी त्यात काम केले. आणि लगेच मग या फिल्मचं काम सुरू झालं होतं आणि दर्शन दादाने सांगितल्यामुळे साहजिकच मी हो म्हणालो. अँथनी जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा खरं तर अमर किंवा अँथनी असं चाललं होतं, दोन्हीपैकी एक काहीतरी तू कर, पण ते शेवटी <laughs> अँथनी फायनल झालं. गोव्यातून फिल्म इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल करायला आलेला एक मुलगा आहे ज्याला ॲक्टर व्हायचं आहे, स्टार व्हायचं आहे, त्यासाठी तो मुंबईत आला आहे गोव्यातून. तर ती त्याची एक धडपड सुरू आहे, राहतं घर मिळणं किंवा काम मिळणं, काम मिळवण्याचा स्ट्रगल, हे या सगळ्या त्याच्या खटाटोपात त्याला <clears throat> अमर आणि अकबर नावाचे दोन गृहस्थ भेटतात जे त्यांच्या त्यांच्या शहरातून त्यांच्या त्यांच्या कामांसाठी मुंबईत आलेत. आणि मग ते कसे एका ट्रॅपमध्ये अडकतात आणि मग तिथून पुढे काय ते सुटका करून घेतात का किंवा घेत नाहीत का, अशी ही फिल्म आहे आणि असा हा अँथनी आहे.
योगेश सर, जेव्हा तुमच्याकडे ही डिरेक्शनसाठी फिल्म आली किंवा तुम्ही जेव्हा वाचली, प्रियदर्शन सरांनी जेव्हा दाखवली असेल, तर काय मनात होतं आणि कसा एकंदरीत तुमचा अनुभव होता डिरेक्शनचा?
मला खरं तर खूप छान वाटतं की ह्या सगळ्याच एक्स्ट्रा ऑर्डिनरी टॅलेंट असलेल्या प्रत्येक जणाबरोबर, म्हणजे रोहित सरांचं म्हणून मी काम फक्त अंतिम फिल्ममध्ये पाहिलं होतं आणि मला प्रियदर्शन सरांनी मला सांगितलं की बघ तू, rohithaldikar म्हणून एक ॲक्टर आहेत आणि खूप चांगले गुणी कलाकार आहेत, तर काय वाटतं बघ एकदा तू. आणि आमचं तोपर्यंत R&D चालूच होतं, म्हणजे सगळ्यात शेवटचं कास्टिंग अकबरचं आहे आणि ते लेखक असून सुद्धा ते स्वतःच्या प्रेमात नव्हते पडले की मीच करतो किंवा काय, असं नव्हतं ते. पण रोहित सरांच्या बाबतीत मला एक वाटलं की एक असतं ना स्ट्रेट, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे ब्लॅक आहे, हे वाईट आहे, व्हाईट आहे. ह्या स्वभाव मला त्यांचा खूप आवडतो. आणि माझ्यासाठी यांना फायनल आउटकम महत्त्वाचा असतो कायम. म्हणजे अजय जाधव, अभिजित चव्हाण हे सुद्धा आहेत सिनेमामध्ये, पण ही तीन मेन कॅरेक्टर्स अमरच्या भूमिकेमध्ये अभिनयच का आणि अँथनीच्या भूमिकेमध्ये रोहित हळदीकरच का, आमचं दोघांचंही चालू होतं, माझं आणि प्रियंदाचं. तर एक गोष्ट होती की अमरचं पात्र जे आहे ते थोडंसं इमोशनल फुल आहे आणि अँथनी जो आहे ना तो ॲम्बिशियस आहे, क्लिअर आहे, मला इथे जायचं, इथे पोहोचायचं, मला हे करायचं आहे. आणि तो फील आहे ना ह्यांच्या चेहऱ्यामध्ये, म्हणजे बघितल्यानंतर एक कळतं ना की हा माणूस धोरणी आहे आणि ह्याला क्लॅरिटी आहे, मला इथून निघायचं, इथे पोहोचायचं. तर त्या ॲक्टरमध्ये पाहिजे होती अँथनी नावाच्या. आणि अकबरच्या बाबतीत म्हणाल तर मला एकतर लिंग्विस्टिक त्यांनीच लिहिलेलं होतं. म्हणलं प्रियंदा हे बोलणार कोण, मला नट सांगा तुम्ही मग. तर मग एका पॉईंटला संजय डुबे सर आणि मी चर्चा करत होतोच बॅक ऑफ the mind. आमचं आधी डोक्यात असं होतं की थोडं वयोगट लहान असेल काय असा. तर प्रियंदा म्हणाले की बरोबर तुझं म्हणणं, पण ॲक्च्युअल लहान वयोगट घेऊन ती स्क्रीनवरती मुलं येत नाहीत अंगावरती. तर सगळं तसं कास्टिंग होत गेल्यानंतर आम्हाला सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे Sayaji Shinde. Shinde sir onboard यायच्या आधी ठुबे सर, मी, प्रियंदा आणि संबंधित क्रिएटिव्ह माणसं आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा सयाजी शिंदे सर आले ह्या पात्रासाठी तर फायदा काय होईल असा आमचा एक विचार होता. तर तो हा होता, बऱ्याचदा अपेक्षा भंग होतो ना की तुम्ही काहीतरी बॅक ऑफ the mind पूर्वसंचित घेऊन चाललेला असतात की नाही हा माणूस अशीच रोल करतो, असंच दिसतो, वागतो, पण you will surprise, you will amaze की अरे यार सयाजी सरांनी इतकी आणि मेहनत घेतली त्या माणसाने. म्हणजे असं नाही आहे की हा चला करूयात वन मोर फिल्म, असं नाही केलं त्यांनी. ते इतके पंक्च्युअल डिसिप्लिन्ड आहेत ना. आणि जेव्हा ते सेटवरती यायचं ना ते तिथे सांग योगेश हा शॉट रेडी तुझा, मी आहे 9ला, म्हणजे घड्याळ दाखवा तिथे बघ 9ला मी रेडी आहे विथ मेकअप. आणि हेच त्यांनी क्लायमॅक्सला सुद्धा केलं. आम्हाला जरा लक्षात येत होतं की पावसाचे दिवस, एक तर ऑगस्टमध्ये आम्ही सुरू केलं सगळं आणि संपेपर्यंत दिवस लवकर संपायचा. आणि मला डेडलाईन अशी होती क्लायमॅक्सला, एकतर अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग सापबीप निघालेले ऑन लोकेशन, आणि ही सगळी मंडळी इतकी कूल होती की त्यांना माहिती होतं सिच्युएशन्स काय आहेत. तर आम्हाला सगळ्यांनी छान कॉपरेट केलं, विशेषतः साई सरांनी सुद्धा. त्यांचा आउट टाईम होता माझा. मी म्हटलं सर आत्ता तुम्हाला दिसतं समोर, हे बघ मी पण केलेली आहे फिल्म प्रोड्यूस, तुम्हाला नको सांगू, करू कधीपर्यंत थांबायचं सांग, असं करून त्यांनी सुरुवात केली. माधव वझे काका हल्लायचे नाही जागेवरनं, बरं त्यांना खांद्यावर घेऊन एकाला चढायचं होतं. माझी ऑल is well moment खरं तर मी सांगतोय ना की ते जेव्हा शॉर्ट मी ॲक्शन म्हणायचो, 3 कॅमेरे होते, एक 2 मल्टी कॅमेरे होते आणि एक ड्रोन पण होता. मला रिटेकची टेन्शन नव्हतं कारण माझ्याकडे काहीतरी ऑप्शन होतं शॉर्टला. पण मला टेन्शन असायचं की माधव काकांना जर काय झालं तर, 80 वर्षाचा वयस्कर माणूस यार, आणि आम्हाला हौस असते बरोबर ॲम्बिशियसली काहीतरी करायची, पण त्यांच्या शरीराचं काय. पण तुम्हाला खोटं वाटेल, पॅकअप होईपर्यंत तो माणूस शाल पांघरून सेटवरनं हलला नाही. मी म्हणायचो काका तुम्ही प्लीज जा, मी तुम्हाला बोलतो शॉर्टच्या आधी, नको योगेश तुमचा वेळ जाईल, मला दिसतं तुमची काय धावपळ झाली. हे डेडिकेशन प्रत्येक ॲक्टरने दिलेलं आहे बॉस, प्रत्येक. बरं आमचे जे वाद व्हायचे सुद्धा ना, म्हणजे ते मतभेद असतात, ते काही वाद नाही आहेत, ते कामाबद्दल असायचे. मग हा शॉट असाच घ्यायचा आहे का, मग हा शॉट राहिला, यार तुम्ही काय असं करता सर, हे लोकेशन पण चांगलं जरा बघा ना. हे सगळं आमच्या या भावांबरोबर मी केलेलं आहे, पण कशासाठी, तर पिक्चर आज चांगलं दिसावा. आणि आज आम्हाला आनंदाने सांगावं असं वाटतं की प्रेक्षकांची करमणूक, हसवणूक व्हावी, फसवणूक नाही. ह्या आम्ही सगळ्यांनीच त्या करेजने काम केलेलं आहे बॉस. आणि प्रत्येकाला वाटतं की कुठलीही फिल्म ही वर्क व्हावी, प्रेक्षकांना आवडेल. So let us see, all is well म्हणत आम्ही आत्ता इथपर्यंत पोहोचलो आहे.
येस. सो रोहित, जसं तू ॲक्टिंग तर करतोस इतकी चांगली, तर तू मिमिक्रीसुद्धा करतोस पण, आणि जशी तू ह्याच्यातसुद्धा करून दाखवली, एक ऑडिशनला तू गेलायस आणि ट्रेलरमध्ये जे दिसतंय, तर ते एक जरा आपला एखादा डायलॉग इथे होऊन जाऊ दे ना.
माहिती नाही मी आता हे कितव्यांदा करून दाखवणार.
ओके, <laughs> काहीतरी वेगळा डायलॉग घे.
नाही नाही, पण यात तो म्हणतो की मैं धर्मेंद्र का, राजकुमार का डायलॉग मैं धर्मेंद्र के, एक प्रूफ करायचं एक हे असताना की मी हे करू शकतो. तसं तो उत्साहाने भरलेला अँथनी त्याला बोलतो, तर म्हणतो हा करके दिखाओ, तो म्हणतो ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से. एक जस्ट फॉर फन एलिमेंट, म्हणजे दर्शन दादाला माहिती असल्यामुळे मी हे करू शकतो, त्यामुळे त्यानेच हे मुळात स्क्रिप्टमध्ये कुठे कुठे फ्लेवरसाठी इम्प्लांट केलेल्या गोष्टी आहेत या.
येस, पण प्रियदर्शन सरांचं काम करायचं म्हणजे त्यांची कॉमेडीचं टायमिंग, त्यांचं ओव्हरऑलच ॲक्टिंगचं टायमिंग बघितलं आणि त्यांच्या पुढे समोर आपण कॉमेडी करायची, तर हे किती दडपण होतं का, किती रिटेक घेतलं त्याच्यासाठी, कसं झालं ते सगळं फ्लोमध्ये?
नाही, दडपण तर अजिबातच नव्हतं, कारण दर्शन दादाची आणि माझी मैत्री खूप खूप चांगली मैत्री आहे खूप आधीपासून. म्हणजे आम्ही दोघंही एका शहरातून येतो, कोल्हापुरातून. तोही कोल्हापूरचा आहे, मीही कोल्हापूरचा आहे. आणि जेव्हा मला आठवतंय मुंबईत आलो होतो कामं मिळवायला, तेव्हा मी पहिल्या काही माणसांना भेटलो की मला काम द्या, मी आलोय असं असं. तर त्यापैकी एक प्रियदर्शन जाधव होता, ज्याला मी मिस्टर अँड मिसेस नावाचं नाटक झाल्यानंतर बॅकस्टेजला भेटायला गेलो होतो. तर तेव्हापासूनची आमची ओळख आहे. मग तो माझं दोन स्पेशल नावाचं नाटक बघायला आला, तिथून आमचे मग कॉमन फ्रेंड्स झाले, जितेंद्र जोशी, निखिल महाजन, अनिकेत विश्वासराव. तर तो एक फ्रेंड सर्कलमध्ये इन झालो मी त्यांच्या, तर तिथून माझी त्याची ओळख आहे. मग कीर काटाकीर नावाची फिल्म त्यांनी डिरेक्ट केली, मग तिथे त्याच्या दिग्दर्शनाखाली मी काम केलं. ज्याची त्याची लव्ह स्टोरी नावाचं नाटक सुरू आहे, ते त्याने बसवलंय, त्यात मी काम करतोय. तर त्याला मी आणि मी त्याला हे बऱ्यापैकी माहिती असल्यामुळे दडपण असं काहीच नव्हतं. मित्रांबरोबर कधी दडपण येत नाही. पण एक आहे मात्र, त्याच्या विनोदी अंगामुळे मी तसा कम्फर्टेबल होतो. त्याच्यामुळे मला माहिती आहे तो काय कुठे काय करू शकतो. ती एक स्टाईल आपल्याला कळते ना इतक्या वर्षाची मैत्री असल्यामुळे. तर अभिनयाला थोडा वेळ लागला जेलअप व्हायला. म्हणजे तो काही बोलला उत्स्फूर्तपणे, काही ॲडिशन जर घेतली तर त्याला हसू कंट्रोल नाही व्हायचं, तर तो हसायचा आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला अभिनयामुळे रिटेक झालेले आहेत <laughs> आमच्या फिल्ममध्ये.
ओके. सर, सयाजी सरांच्या तोंडून ते जी अस्खलित मराठी तुम्ही घेतली आहे, तर ते गुंड दाखवलेत आणि पण ते एवढे शुद्ध मराठी बोलतायत, तर यामागे काय थॉट होता? त्यांना एवढं मराठी का असं दिलं?
हा थॉट सगळा लेखकाचा आहे, ते श्रेय पूर्ण प्रियंदाला आहे. याचं कारण ते कॅरेक्टर पोर्ट्रे कसं करायचं ना याच्याबद्दल आमची फक्त चर्चा व्हायची, पण संवादातनं असं काहीतरी घडणार आहे हे मात्र मला थोडं उशिरा कळलं. याचं कारण असं होतं ना की त्यांची एक सवय मी पाहिली, रँडम मुद्दे, स्टोरी फ्लो, मग त्याच्यानंतर घटनाक्रम आणि मग त्याच्यानंतर पटकथा. त्या पटकथेमध्ये प्रत्येक कॅरेक्टर प्ले करताना ते दिसणार कसं आहे आमची चर्चा फक्त व्हायची. पण तो स्पेशली मराठीतच बोलणार आहे, संस्कृत प्रचूर आपण ज्याला म्हणू शकतो असं मराठी बोलणार, प्राकृत मराठी बोलणार आहे, मुलाचं नाव प्राकृत आहे, त्यामुळे म्हणजे इतका कॅरेक्टरायझेशनचा विचार हा केवळ आणि केवळ प्रियदर्शन जाधव करू शकतात. आणि हे आपण टाइमपासमध्ये पण पाहिलेलं आहे. म्हणजे तो दगडू जो आहे त्याची पात्र दिसणं आणि ते पोर्ट्रे होणं, तर त्यातनं ते आलेलं आहे. त्यामुळे ते it all goes to Priyadarshan Jadhav.
Yes, आणि सेटवरती ही सगळी धमाल मंडळी होती, तर कोणी किती त्रास दिला आणि किती जणांना तुम्ही ओरडलात, असं काही झालंय का?
नाही, मुळात विषय असा आहे की ही इतके हायली प्रोफेशनल लोक आहेत सगळी, त्यामुळे तो ओरडणं तर आउट ऑफ क्वेश्चन. परंतु हा एक होतं की मला टाइम फ्रेम होती की मला प्रत्येक गोष्टीचं लोकेशन्स इतके आहेत ना, तुम्ही पाहाल ना तर शिफ्टिंग खूप जास्त होतं स्क्रीन प्लेमध्ये, आणि ती गरज होती पटकथेची. ते काय उगाच आता उठलं आणि कॅमेरा शिफ्ट केला असं नाही आहे, ते त्या गोष्टीमध्येच घटना एवढ्या घडत जातात वेगवेगळ्या लोकेशन्सवरती. तर मला प्रेशर फक्त मात्र नक्की असायचं की मला त्या टाइम फ्रेममध्ये गिवन बजेटमध्ये आणि त्या वेळेमध्ये मला ते सगळं करायचं असायचं. म्हणजे आम्हाला खूप काही सुचतो, पण ते आता आमचे थांबलेत तिकडे ठुबे साहेब, त्यांना ते सगळं माहिती असतं की किती दिवसात किती बजेटमध्ये कधी कधी संपवायचं आहे. तर माझ्यासाठी प्रेशर फक्त एक्झिक्युशनचं असायचं, बाकी otherwise they are more than matured की त्यांना माहिती आहे मला कॅरेक्टरिस्टिक कुठे मला कसं बिहेव करायचं कॅमेरासमोर आणि ह्या सीनची गरज काय. त्यामुळे कोणाचा सीन हे माहिती असेल ना तर ती मंडळी ते तुम्हाला पोट्री करू देतात. तसं सयाजी सरांचं पण झालेलं आहे, त्यांना माहिती असायचं हा सीन माझा नसेल तर माझा नाही आहे, तो या तिघांचा सीन आहे. तर हे समज जी आहे ना ती मुळात त्यांच्यामध्ये असल्यामुळे मला तो कधी प्रेशरचा भाग नव्हता.
येस, पण जेव्हा मी ट्रेलर पाहिला तर खालती काही कमेंट्स होत्या की अमर अकबर अँथनी हे नाव देऊन तुम्हाला काही असं जुन्या जो पिक्चर होता त्याचं काही तुम्हाला दाखवायचं आहे का, की ह्याच्यात पण तीन मित्र आहेत, तर तसं काही तुम्ही रिलेट करताय, काय सांगाल त्या प्रेक्षकांना?
नाही, नावं सोडून काहीच साम्य नाहीये. ते फक्त या तिघांची नावं अमर अकबर अँथनी आहेत. बाकी चित्रपटाची कथा वेगळी आहे, ह्या तिघांच्या बॅकग्राऊंड्स वेगळे आहेत, चित्रपटात घडतंय ते सगळं वेगळं आहे. त्यामुळे फक्त या तीन मुलांची नावं फक्त अमर अकबर अँथनी आहेत, हे सोडलं तर काहीही संबंध नाही त्या मनमोहन देसाई सरांच्या पिक्चरचा आणि याचा काहीच नाही.
ओके. तुमच्या दोघांसाठी मैत्रीचा जो सिनेमा तुम्ही दाखवताय, मैत्री होते तुमच्या तिघांची भेटल्यानंतर, तर तुमच्या दोघांसाठी आता मी विचारलं मैत्री म्हणजे काय, तर काय सांगाल?
मैत्री मला वाटते खूपच महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यात. मित्र हे शेवटपर्यंत लागतात आणि असे मित्र जोडले पाहिजेत की जे कधीही कुठल्याही वेळेला फोन केले किंवा काहीही अडचणीचं ह्याच्यात पण नाही, म्हणजे काय असते, चांगली वेळ जेव्हा असते माणसावर तेव्हा सगळेच आपल्याबरोबर असतात, वाईट जेव्हा वेळ येते तेव्हा जे आपल्याबरोबर असतात ती खरे आपले मित्र असतात. तर मला वाटतं अशी माणसं जोडणं हे खूप गरजेचं आहे.
करेक्ट. रोहित सर जे म्हटले तेच, friend in need, friend indeed, that is it. Thank you.
Yes, 27 जूनला ऑल is वेल घेऊन तुम्ही येत आहे. जाता आता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल, काय सांगाल?
सर.
मुळात अशा पॉवर पॅक्ड कास्टिंगने भरलेलं पिक्चर आहे, त्यामुळे तुम्हाला एक विश्वास नक्की येतो. वाणीश्री फिल्म प्रोडक्शन्स निर्मित ऑल is वेल 27 तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. तुमची हसवणूक होईल, फसवणूक नाही. Thank you, thank you so much.
Thank you.
Yes, thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you.